ऊर्जा मंत्र्याचं करायचं काय? ऊर्जा मंत्री हाय हाय, ऊर्जा मंत्री हाय हाय, कामगार एकजुटीचा.
हम सब एक है, हम सब एक है. आवाज दो.
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या वतीने 12 ऑगस्टपासून राज्यभर साखळी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाचा उद्देश कंत्राटी कामगारांना हरियाणा सरकारप्रमाणे कंत्राटदार विरहित रोजगार आणि पगारवाढ मिळवून देणे हा आहे. 24 ऑगस्ट रोजी राज्यभर एक दिवसीय आंदोलन करण्यात येणार आहे आणि नागपुरात रेशीमबाग मैदान ते ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर पायी मोर्चा काढण्यात येईल. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष निलेश खरात यांनी ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांना योग्य तोडगा काढून कामगारांना न्याय देण्याची विनंती केली आहे. यासाठी संघटनेने सर्व वीज कंत्राटी कामगारांना एकजुटीने या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
आम्ही महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार महासंघ संलग्न भारतीय मजदूर महासंघ यांच्या छत्रछायेखाली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 12 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट पर्यंत साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आमचं या 17 तारखेपर्यंतच्या काही दिवसामध्ये जर प्रशासनाला जाग आली नाही तर आम्ही 20 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामधील मंत्री महोदय यांच्या घरासमोर एक दिवसीय लाक्षणिक संप आम्ही करतो आहे. त्याच्यामध्ये देखील आमचा जर आम्हाला न्याय मिळाला नाही किंवा आमच्या या न्यायप्रविष्ट असलेल्या मागण्यांवर जर दखल घेतली गेली नाही तर येत्या 24 तारखेला रेशीमबाग मैदान येथून श्री देवेंद्र फडणवीस ऊर्जा मंत्री यांच्या निवासस्थानापर्यंत आम्ही मोर्चा काढून बेमुदत आंदोलनाची भूमिका घेणार आहोत.
मागण्या काय आहे तुमच्या?
मागण्या आमच्या दोन मागण्या आहेत. आम्हाला महाराष्ट्रामधील संपूर्ण कष्टाळू कंत्राटी कामगारांना NMR पद्धतीने समाविष्ट करून घेण्यात यावे किंवा हरियाणा पॅटर्ननुसार नियमित करण्यात यावे. या दोन प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे.
मागण्या जर पूर्ण झाल्या तर आम्ही 20 तारखेला ऊर्जा मंत्री ज्या महाराष्ट्राचे आज नागपूर निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांच्या घरी आम्ही रेशीमबाग ग्राउंड इथनं संपूर्ण महाराष्ट्रातील विदर्भातील कंत्राटी कामगार एकत्र होऊन आम्ही पायी मोर्चा त्यांच्या घरावरती घेऊन जाणार आहे. आणि तिथे जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या त्यांनी तर आम्ही तिथे राहून बेमुद्दत आमचं साखळी उपोषण हे तिथनं सुरू करणार आहोत.
12 तारखेपासून 17 तारखेपर्यंत साखळी उपोषणाला बसलो आहे. ते टप्प्याटप्प्यानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज 36 जिल्ह्यामध्ये आज साखळी उपोषण चाललेलं आहे आपण. आणि 20 तारखेला आपले ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आपण एक दिवशी आंदोलन ठेवलं आहे. त्याच्यातही जर सरकार जागे झाले नाही तर आम्ही 24 तारखेपासून बेमुदत आमरण उपोषण करायचे ठरवले आहे संपूर्ण महाराष्ट्र आणि 36 जिल्ह्यामध्ये. सर नक्कीच, कारण आज महाराष्ट्रातले आपले ऊर्जा मंत्री आणि आम्ही सगळे नागपूरकर या नात्याने, एक पालकमंत्री या वर्ग नात्याने आम्हाला असं वाटते की त्यांनी आमची ही बाब आतापर्यंत लक्षात तर नाही घेतली, पण कमीत कमी त्यांच्या निवासस्थानी जाऊन जर आम्ही एकत्र होऊन आज कमीत कमी 20,000 लोक कंत्राटी कामगार त्यांच्या द्वारात जाऊन आम्ही न्याय मागणार आहे, तर नक्कीच ऊर्जा मंत्री आमचं ऐकेल असं आम्हाला वाटतं.